तुम्ही आम्हाला जेवढं दिलंय आमचं सगळं खानदान उभं करून तुमच्या सेवेला उभं केलं तरी ते कमी पडणार आहे मग त्यांना विचारा मेरे अंगने में तुम्हारा क्या काम आहे एक पंकजा मुंडे गेली तर कुणाचं काय बिघडणार आहे आज पंधरा वर्षानंतर मी अशा एका मंचावर आले आहे ज्या मंचावर येऊन माझ्या मनामध्ये एक प्रचंड शांती मी अनुभवत आहे तो मंच दोन हजार नऊ मध्ये होता ज्या मंचावर माझे बाबा मुंडे साहेब आदरणीय अण्णा धनुभाऊ आणि मी एकत्र होतो माझ्या प्रचाराची ती सभा होती आणि आज परत पंधरा वर्षांनी माझ्या प्रचाराची ही सभा आहे जसं मला प्रत्येक मीडियाने गेले चाळीस दिवस हा प्रश्न विचारला त्याला हवं तसं उत्तर मी देऊ शकले नाही पण आता देते की या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतंय की राष्ट्रवादी आणि धनुभव तुमच्या सोबत आहे तर मला असं वाटतं की विजयामध्ये संघर्षामध्ये भांडण्यामध्ये आक्रमणामध्ये जे माझ्या मनामध्ये सतत अस्वस्थता होती ती मला आता अजिबात वाटत नाही <ण्णाग> कारण मी जेव्हा राजकारणात पहिल्यांदा आले तेही मी ठरवलं नव्हतं आणि हेही मी ठरवलेलं नाही दोन हजार नऊला चोवीस तारखेला मला वाटतं मी फॉर्म भरलास चोवीस सप्टेंबर काहीतरी मला एक्झॅक्टली नाही पण एक दिवस आधी अगदी मला मुंडे साहेबांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुझा इन्कम टॅक्स भरलेला आहे का तपासून बघ मी म्हटलं नेहमीच ते विचारायचे काहीतरी लोन असायचं काही कागद असायचे तर मी वल्ल थांबा मी विचारून सांगते आणि त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं की विधानसभा तुला लढायची आहे आणि त्या प्रश त्यांच्या त्या वाक्यानंतर मी जरा अस्वस्थ झाले कारण मला पुढचा प्रवास दिसत होता ती अस्वस्थता त्या दिवसापासून मला विजय मिळाला मला मंत्रीपद मिळालं मला लाखो पारितोषिक मिळाले कौतुक मिळालं राज्याची नेता झाले देशामध्ये ने काम केलं प्रधानमंत्र्यांसोबत केलं अमित शहा सोबत केलं अनेक मुख्यमंत्र्यांसोबत मला काम करण्याची संधी मिळाली पण ती अस्वस्थता सदैव माझ्या डोक्यामध्ये असायची ती मला आता थोडीशी शांत झाल्यासारखी वाटते <laughs> <laughs> त्यावेळी मी दोन हजार नऊ ला लढले आणि मुंडे साहेब जर राज्यात परत आले असते तर मी राजीनामा देणार होते हे ठरलं होतं आणि म्हणून धनुभाऊला विधान परिषद दिली होती कदाचित जर मुंडे साहेब राज्यात परत आले असते सरकार आलं असतं तर शंभर टक्के मुंडे साहेब मुख्यमंत्री झाले असते आणि मी परळी विधानसभेचा राजीनामा दिला असतो ईश्वराचे देवाचे काय खेळ आहेत मला माहीत नाही पण आम्ही दोघांच्या वाटा वेगवेगळ्या झाल्या पण कधी कधी वाटतं वेगवेगळ्या वाटा झाल्या म्हणूनच आमचे गुण वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही त्याला पैलू पाडू शकलो आणि आपापल्या आप जीवनामध्ये उंचीवर जाऊ शकलो माझ्या बाबांच्या अचानक जाण्यानंतर माझ्या बाबांच्या अचानक जाण्यानंतर मला असं वाटायचं की माझ्या डोक्यावर छतच नाही माझ्या डोक्यावर आभाळ आहे आभाळाच्या वर आभाळ आहे त्याच्या वर आभाळ मला आता वाटतं दोन तीन वर्ष मी कुणाशीच मनमोकळं बोलत नव्हते कारण जबाबदारीचं एवढं मोठं ओझं माझ्या डोक्यावर होतं की माझ्या डोक्यामध्ये दुसरं कुठलाही विषय येत नव्हता मी हसत होते तेही उचणं आणल्यासारखं मी रागवत होते मी काम करत होते त्या सगळ्या तणावात एखाद्या लहान लेकराला मोठ्या माणसाची चप्पल घालावी एवढासा त्याचा पाय असताना नऊ नंबरचा जोडा घातल्यावर त्या माणसाचं चालताना त्या लेकराचे काय हाल होत असतील तसे हाल माझ्या मनातल्या मनात, मनात माझे झाले मी जगाला कळू दिले नाही पण माझे जरूर तसे हाल झाले माझ्या बाबांच्या साईज एवढा होण्यासाठी मला खूप प्रयत्न करावे लागले आणि हे प्रयत्न जगाला दिसून देण्याचा एक वेगळा अधिकचा प्रयत्न मला करावा लागला मी तेव्हाही ठरवलं नव्हतं आणि आताही ठरवलं नाही दोन हजार चौदामध्ये मला मुंडे साहेबांनी फक्त पाच वर्ष मागितले होते पण पाच वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच साहेब गेले दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादीने भूमिका घेतली की पंकजा सॉरी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या परिवारातली जर उमेदवारी दिली तर आम्ही विरोधामध्ये उमेदवार देणार नाही मुंडे साहेबांना विजयी होऊन केवळ सतरा दिवस झाले होते आणि त्यांना शपथ घेऊन सहा दिवस होऊन सातव्या दिवशी साहेब केले एवढी भावना लोकांच्या मनात तीव्र होती की आम्ही मुंडे साहेबांच्या परिवाराशिवाय कोणालाही मतदान करणार नाही हे मी त्यांच्यासाठी बोलते जे लोक परिवारवादावर बोलतायत जे लोक म्हणतात एका घरात पद आहेत ती त्यांच्यासाठी कहाणी आहे की एक बाप मेल्यानंतर त्या पदाची चव आम्हाला कधीच वाटली नाही ती एक केवळ जबाबदारी होती आणि माझा बाप हा माझा बाप नव्हता आपल्या सर्वांचा तो बाप होता सर्वांचा आधार होता त्यामुळे त्यावेळी त्या राज्याच्या राजकारणात मी नसते तर मला असं वाटलं की चित्र बदलू नये आणि काही नुकसान होऊ नये मला राज्याच्या राजकारणात राहणं आवश्यक आहे कोर कमिटीमध्ये मी होते अनेक लोकांना उमेदवार द्यायच्या होते आमदार करणं साहेबांनी दिलेले शब्द जे माझ्या डोळ्यासमोर होते ते माझं सगळं जबाबदारी असल्यामुळे मग कुणाला उमेदवारी द्यायची माझी आई म्हणली माझा राजकारणाशी संबंधच नाही कारण जेव्हा त्यावेळी काँग्रेसला हरवण्याचा विचार आला होता धनुभाऊला हे आठवत असेल त्यावेळी कुणीच उमेदवार समोर येत नव्हता तेव्हा प्रज्ञाला उभं करा असा प्रकारचा चर्चा चालली होती तर आडवाणींनी फोन केला की प्रज्ञा तूच राहा म्हणून तर माझी आई म्हणली माझे तीन लेकर नवऱ्या माझा घरी नसतो बिचारा तो, तो समाजाला अर्पण करून घेतलाय माझे तीन मुली आहेत मला राजकारणात एकही पाऊल ठेवण्यात काही रस नाही आणि त्यामुळे जेव्हा आईला विचारलं आईने साहजिक एवढ्या दुःखात होती नकार दिला यशुदाईचं वय कमी पडत होतं आणि एक डॉक्टर म्हणून आपली बिचारी नाकासमोर चालणारी स्वतःचं चा काम स्वतः कष्टाने करणारी प्रीतमताई उमेदवार झाली दहा वर्ष प्रीतमताईनी या मतदारसंघासाठी या जिल्ह्यासाठी आपल्या जीवनातला क्षण न क्षण दिला मी जेव्हा राजकारणात आले तेव्हा माझा मुलगा साडेचार पाच वर्षाचा होता आणि प्रीतमताईचा तर अवघा एक वर्षाचा मुलगा होता पण जबाबदाऱ्यांमुळे माणसं हे सगळे निर्णय घेत असतात जबाबदाऱ्यांमुळे माणसाला आपल्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे याचा विचार न करता लोकांना काय पाहिजे त्यांच्यासाठी काय योग्य याचा विचार करावा लाग नंतर पर्यायाने आमची युती झाली धनुभाऊची माझी आधीच झाली होती कारण कधी कधी खूप चांगले दिवाळीचे सण माणसाला एकत्र आणत नाहीत पण दुःखाचे क्षण माणसाला एकत्र आणत असतात संघर्षाचे क्षण माणसाला एकत्र आणत असतात मी त्या सगळ्या संघर्षातून एकटी गेलेली आहे पण जेव्हा मी माझ्या भावाला पाहिलं तेव्हा मला काळजी वाटत होती त्यांची तब्येत बरी नव्हती हो ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि मी त्यांना भेटायला गेले आणि त्याच्यानंतर ठरवलं की आता बस आता भांडायचं नाही आता भांडायचं नाही आपली आपली भूमिका करायची आपल्या आपली लढाई करायची तेव्हा माहीतही ते नव्हत तेव्हा माहितही ते नव्हतं मला की यांची आमची युती होणार आहे म्हणून असं ठरलं की आता बस संघर्ष नाही करायचा तू आपण एकमेकांविरुद्ध लढलो तरी असत खेळत लढायचं पण आता परिवार जवळ आलाय तर ठीक आहे परंतु योगायोगाने बघा युती झाली युती झाल्यानंतर मला लोकसभा लढण्याचा कुठलाही मी प्रयत्न केला नाही कुठे गेले नाही मला लोकसभा द्या म्हणून काही स्वतःच मी काही पुस्तक तयार केलं नाही माझा अहवाल तयार केला नाही प्रीतम ताईंनाच लोकसभा द्यावी मला कुठेही ऍडजस्ट करता येईल अशाच भूमिकेत मी होते पण तेव्हाही मला मुंडे साहेबांनी विचारलं नाही आणि आताही माझी उमेदवारी जाहीर झाली मला कधी आता योगायोग असतो त्यावेळी माझी उमेदवारी देण धनुभाऊंना विधान परिषद देणं धनुभाऊनी राष्ट्रवादीत जाणं धनुभाऊनी राष्ट्रवादीतून मोठ विरोधी पक्ष नेता होणं मी भाजपमधून मंत्री होणं प्रीतम ताईंनी खासदार होणं हे कशासाठी आहे बघणाऱ्याला वाटाल काहीतरी पद उपभोगण्यासाठी नाही तुम्ही आम्हाला जेवढं दिलंय आमचं सगळ्या खानदान अनुभव करून तुमच्या सेवेला उभं केलं तरी ते कमी पडणार आहे आम्ही करून घातले तरी तुमची आम्ही परत फेड करू शकणार नाही तुम्ही या देशाला गोपीनाथ मुंडे दिलाय तुम्ही या देशाला लोकनेता दिलाय हे तुमचं कर्ज आहे आमच्या पूर्ण कुटुंबावर योगायोगाने आमची युती झालेली आहे आणि युती झाल्यानंतर आता काय करायचं हा प्रश्न आमच्या वरच्या नेत्यांनी सोडवलाय असं म्हणायला हरकत नाही आता चार जूनला तुम्ही काय करतात त्याच्यावर काय करणार चार जून ला काय करणार आहे चार जूनला? या सगळ्या विषयामध्ये समंजसपणाने शांतपणाने अत्यंत मन मोकळेपणाने तर हे निर्णय घेत होत तर ते माझी बहीण प्रीतम मुंडे होती दहा वर्ष खासदार राहून एक क्षण आजकाल पदासाठी प्रतिष्ठेसाठी लोक घराचे हजार तुकडे करतात पण मला अभिमान आहे प्रीतमचा आणि माझ्या आईच्या संस्कारांचा एका मिनिटात ती कामाला लागली आणि एका मिनिटामध्ये एक क्षण सुद्धा तिने त्या खासदारकीचा विचार केला नाही आता धनुभाऊ आता तुमची जबाबदारी वाढली असं तुम्ही सांगताय तुम्ही आता मोठ्या आहात सांगताय त्यामुळे परळीमधली जबाबदारी संपूर्णत वाढल्यामुळे परळीत आम्ही एक असताना दुसऱ्या माणसाचं काय काम आहे कोणी काम केलं असेल तर मी केलंय कोणी काम केलं असेल तर धनुभाऊनी केलंय कोणी काम केलं असेल तर प्रीतम ताईनी केलंय समोरच्यानी केलंय काय मग त्यांना विचारा मला एवढ्या मी नाव घेत आमच्या सवयीचे ते मला एवढ्या चिठ्ठ्यांची सवय नाही मला समोरच्या तुम्हारा क्या काम है इथे जे केलंय तेही आम्हीच केलंय आणि जे नाही ते केलंय ते आम्हीच करणार आहोत त्यामुळं त्यांना विचारा बरं काहीतरी माझ्या मंचावर जानकर साहेब आलेत माझ्या मंचावर संभाजी पाटील निलंगेकर आलेत आणि माझ्या मंचावर किरण पाटील आले आहेत पण आमचं भाषण सुरू झाल्यावर तुम्ही आलात त्यामुळं मी मध्ये डिस्टर्ब करणं बरोबर नव्हतं ते माझ्याच प्रचाराला आले आहेत मला तरी असं वाटतं की ते माझे सहकार्य आहेत आणि आमच्यामध्ये ती अंडरस्टँडिंग आहे तर ते क्षमा करतील जर नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी मंचावरची नावच घेतली नाही कुणाचे कारण ते तुझ्यासाठी ठेवलंय मी हां कारण माझं पॉइंट आणि आता कुठे होते बरं मी असे डिस्टर्ब करतात तुम्ही लोक हे भाजप आणि राष्ट्रवादीची युती आहे एवढ्या धिंगाण्यात भाषण करायला जमत नाही मला शांत पिन ड्रॉप सायलेन्स लागतो बघा आता गप्पा बरोबर तर पालकमंत्री म्हणून मी या बीड जिल्ह्याची सेवा केली परळीची सेवा केली सगळे विकास करून निवडून येता येत नाही हे वाक्य मी अनेक वेळा ऐकलं होतं ते सत्य झालं मला तुम्ही परळीतून घरही बसवलं आणि घरी बसवल्यानंतर मला पाच वर्ष संघटनेचं काम करता आलं ह्या संघटनेच्या कामामध्ये माझा अनुभव फार मोलाचा आहे पराभवानी पराभूत नाही झालं तरच गोपीनाथ मुंडेची लेख आहे जो गोपीनाथ मुंडे जेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशीला निवडणूक हरले होते तेव्हा लोकांच्या मनामध्ये एक सुप्त दुःख निर्माण झालं होतं माझ्यावर प्रेम करणारे माझ्यासोबत सतैव काम करणारे माझे कार्यकर्ते विरुद्ध पोहणारे माझे कार्यकर्ते धनुभाऊसारख्या तगड्या उमेदवाराच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरुद्ध काम करणारे माझे कार्यकर्ते हे सदैव माझ्यासाठी मोलाचे राहतील कारण बाबा गेल्यावर त्यांनी मला सोडलं नाही हे माझं त्यांचं खासदार सायम आणि तुमच्या आशीर्वादाने काही झाले तरी मी परळी मतदारसंघातील संघातील वर प्रेम करणाऱ्या आणि आता माझ्या बरोबर दुसरेही प्रेम करणारेच आहेत ना तुम्ही राष्ट्रवादीचे जरी असले तरी प्रेम करा या सर्व लोकांची तेवढीच काळजी घेईन वेळ अनुभव माझ्यावर येऊच देणार नाहीत एवढा मला विश्वास आहे मला आता लोकसभेत का जायचंय आणि कोणी पाठवायचंय हे दोनच वाक्य मी बोलणार आहे मला लोकसभेत का जायचंय का जायचंय सांगा का जायचंय माझ्यासाठी माझ्यासाठी जायचंय का कुणासाठी जायचंय अरे काय पंच्याहत्तर वर्ष लागले अठ्याहत्तर टक्के रेल्वेचं काम आम्ही दोन टर्म मध्ये पूर्ण केलंय सौंदर्य सर मी जन्मल्यापासून तुम्ही त्या रेल्वेच्या समितीत होते पण आता ते काम पूर्णत्वाला आलंय मला दिल्लीला जायचंय याचं पहिलं कारण मला जिंकायचंच आहे आणि मी जिंकल्याच आहे पण या परळी मतदारसंघातून दोन हजार नऊ पेक्षा जास्त नाही दुप्पट तिप्पट लीड आपल्याला घ्यायची आहे कारण इथे विरोधकाला स्थान नाही मला दिल्लीला जायचंय ते या भागातले मी जे मशागत केली पालकमंत्री असताना नॅशनल हायवे आले मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली पंचवीस पंधरा दिला कधी कुणाच्या चहाची मिंदी मी राहिलेले नाही कधी मी कुणाला काही अपेक्षा न करता मागून घरी बोलवून माझा चहा पाजून दिलेला आहे हे सगळं जे मी केलंय त्याची पुढचा टप्पा त्याचा पुढचा टप्पा गाठायचा आहे आणि तो पुढचा टप्पा म्हणजे या भागामध्ये मोठे उद्योग आणायचे आहेत कारण उद्योग आणायला आता वातावरण आहे रेल्वे आहे उद्योग आणण्यासाठी हायवे आहेत स्टेट हायवे आहेत नॅशनल हायवे आहेत मला या भागासाठी उद्योग आणायचा आहे मला या भागासाठी एक मोठा हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी करायचं आहे नर्गिस दत्तच्या आधार जे हॉस्पिटल आहे तसं की माझ्या जिल्ह्या आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या कॅन्सर पेशंटसाठी आणि मोठ्या ऑपरेशनसाठी तिथे गरिबांचे मोफत इलाज व्हावे आणि त्यांचं आयुष्यसुद्धा जरी त्यांना खरेदी करता येत नसेल तरी त्यांचं आयुष्य आम्ही त्यांना देऊ शकू अशा प्रकारचं हॉस्पिटल करायचं आणि दुसरं महत्त्वाचं अत्यंत महत्त्वाचं कारण कारण आपल्या निकालाची तारीख चार जून आहे चार जूनला मी याच हाताने मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार केलेला आहे मी मुंडे साहेबांची सहानुभूती म्हणून तुम्हाला मतदान मागत नाही मुंडे साहेबांकडे बघून मला मत द्या असंही म्हणणार नाही पण मला असं कुठेतरी वाटतं जी मी कहाणी सुरू केली होती तुमच्या ओरड्या आरड्यात दुसरीकडे चालली त्या कहाणीला पूर्ण करायसाठीच हे चार जूनला निकाल आहे असं मला वाटतं मला विधानसभा न पाकता मिळाली मला लोकसभा न मागता मिळाली माझ्या या लोकसभेमध्ये जाण्याने जे मुंडे साहेब या जिल्ह्यामध्ये या परळीमध्ये सत्कार घ्यायला येऊ शकले नाही तो सत्कार घेण्यासाठीच हा चार जूनला निकाल आहे असं मला वाटतं त्यांनी जे स्वप्न देशातून मंत्री होऊन काम करताना पाहिले होते ते मी माझ्या राज्यातल्या मंत्रीपदात पूर्णत्वास नेलेत त्याचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी मला हे पाच वर्ष पाहिजे मी हात जोडते हात जोडते हे जाती पातीचे प्रचाराला बळी पडू नका जे तो प्रचार करतात त्यांना विचारा की तुम्ही मतदारसंघामध्ये दुसऱ्या समाजाचे मत घेऊन निवडून येत नाही का तुमच्या मतदारसंघामध्ये गेले सहा कोण उभं राहत लोकसभेला विधानसभेला मग तो प्रचार आमच्या या जिल्ह्यात येऊन तुम्ही का करता अनेक मिळून काही लोकांना निवडून देत होते मग अनेक काही लोकांनी अनेक लोकांपैकी काही लोकांना निवडून दिलं तर काय बिघडलं या राज्यामध्ये अनेक मराठा समाजाचे खासदार होणार आहेत या राज्यामध्ये अनेक मराठा समाजाचे आमदार आहेत खासदार आहेत मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत एक पंकजा मुंडे गेली तर कुणाचं काय बिघडणार आहे अरे पंकजा मुंडे दहा ठिकाणी सभा घेऊन आली तर त्या ठिकाणी कोण हा खासदार होणार आहे माझ्या सांगण्याने माझ्या हात जोडण्यानी माझ्या विनंतीने जर लोक मतदान करत असतील तर मग तुम्ही मला मतदान का नाही करायचं तुमच्या मतदानावर माझा अधिकार आहे का, का नाही आहे का नाही तुम्ही मतदान द्यावं याला मी लायक आहे की नाही मी विकास केलाय का मी जातीवाद केला मी विकास करताना जात विचारली मी या राष्ट्रवादीचे मंचावर जेवढे लोक आहेत त्यांच्या ग्रामपंचायतला सारी ठेच सुद्धा लावू दिली नाही कधीच मी कुणाची ग्रामपंचायत सस्पेंड करण्यासाठी माझं मंत्रिपद वापरलं नाही मी या राष्ट्रवादीचे जे माझ्या युतीमध्ये आज लोक आहेत फंडाचे काम केले पण कधीच ते आडवा आडवी जिरवा जिरवी मी केली नाही माझ्या मंत्री पदात मी जेवढे काम मंजूर करून आणले होते त्याचे नारळ नंतर सगळ्यांनी फोडले त्याच्या सुद्धा मध्ये मी कधीही पाय घातला नाही कारण विकास तुमच्यापर्यंत पोचायला पाहिजे हेच माझं कर्तव्य आहे माझी एवढीच विनंती आहे या परळी मतदारसंघातील सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना मी भेटले एकांतात बोलले वेगळं बोलले मन मोकळं ऐकून घेतलं राष्ट्रवादीच्या लोकांची वेगळी बैठक घेतली केवळ मराठा समाजाची नाही घेतली सुतारांची घेतली लोहारांची घेतली चर्मकारांची घेतली बौद्धांची घेतली मुसलमान बांधवांची घेतली धनगरांची घेतली बंजारांची घेतली बंजारांची घेतली सर्वांना सोबत घेऊन आम्ही जातो म्हणून सगळ्यांना भेटले पण मी त्यांना एकच विचारलं की तुम्हाला काय करायचंय बोलले आरक्षण पाहिजे मला काय लिहायचं आहे सर्टिफिकेटवर म्हणले कुणबी मी कुणबी म्हणजे काय आहे तो म्हणले ओबीसी मग म्हणलं माझी काय अलर्जी आहे तुम्हाला जे आहे ते मी आधीच आहे इथे तुमची नेता म्हणून मी तयार आहे एक नेता तयार व्हायला पन्नास वर्ष जातात ही सावली ईश्वरांनी वैद्यनाथांनी तुमच्यावर धरली आहे ए बाबा नो मी तुमच्यावर सभा घेणार नाही ही सावली वैद्यनाथारी तुमच्यावर धरलेली आहे त्या सावलीला तुम्ही मुकू नका विशवेली जाती राजकारण करणाऱ्या किती वाढल्या तरीही तुम्ही त्याला बिलकुल बळी पडू नका अशी मी तुम्हाला सर्वांना आव्हान करणार आहे आज मी तुमच्या समोर हात जोडून नम्रपणे उभी आहे परळीचा माझा पराभव झाल्यानंतर मी या लोकसभेला जे जात आहे ते या भागातल्या विकासाचे आणि तुमच्या आशीर्वादाची शिदोरी माझ्या पाठीवर घेऊन मला तुम्ही आशीर्वाद देऊन सन्मानाने पाठवा तुम्ही प्रत्येक भूत मजबूत करा मी मजबूत विकास तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही तुमच्या आणि माझ्या विकासाच्या मध्ये मी कोणालाच येऊ देणार नाही या लोकांना भूलतापा मारायचा प्रयत्न होईल मुस्लिम बांधवांना सांगतील अरे बापरे भाजपचे डरो कुछ डरो नहीं अभी कुरेशी भाई साहब ने कितना अच्छा भाषण दिया काय को भाजप से डरो किसी का बाल बाका नहीं होगा ये गारंटी मेरी है और धनु भाव की है एक बार चमत्कार करके दिखाओ और हक से हमसे काम कर गए लो सग्या बांधवाना भगिनी बचत गट असेल रस्ते असतील विकास असेल पाणी असेल दुष्काळ मुक्त जिल्हा करायचा असेल उद्योग युक्त जिल्हा करायचा असेल तर मी आधी काम केलंय म्हणून बोलते करून दाखवलंय म्हणून तुमच्या समोर आहे आणि हे प्रश्न मिटवण्यासाठी मी दिल्लीला चालले ते प्रश्न आता तुम्ही सगळे मिटवा जबाबदारी राष्ट्रवादीची जास्त आहे कारण राष्ट्रवादीला कमळाचं दाबायचं आहे आमचं तर कमळच आहे पण तुम्ही घाबरू नका त्या मशीनवर घड्याळच नाही त्यामुळे चिंता करू नका तुम्हाला कमळाचं पटन दाबायचंय तुम्हाला दोन हजार सगळ्यांना दाबायचं एवढ्या माझ्यापेक्षा तुम्ही लोक उत्साहात आहेत तुम्हाला आनंद आहेत हे सगळं सगळा संघर्ष मिटून विकासाच्या बाबतीत आम्ही परळीत फोकस करू शकू बहीण भाऊ मिळून आणि आम्ही नेते घडवू दुसऱ्या समाजाचे दुसऱ्या जातीचे हे माझं वचन आहे हे माझं वचन आहे तुम्हाला सर्व जाती धर्मांना सर्व समाजांना आम्ही संधी देऊ आणि मिळून चांगलं काम करून विकासाकडे आपली वाटचाल करून घेऊ हे मी तुम्हाला सांगते आणि मी सर्वांचे आभार मानून आत्तापर्यंत तुम्ही जी मेहनत केली धनुभाऊ आणि त्यांच्या टीमनी जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीचे टीमनी माझ्या टीमनी सगळ्यांनी जी मेहनत केली त्या मेहनतीबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते तेरा तारखेला आपण मला प्रचंड आशीर्वाद द्याल आणि माझा सन्मान ठेवाल आणि मला दिल्लीला त्या मुंडे साहेबांची अधुरी कहाणी पूर्ण करण्यासाठी तुमच्या विकासाची अधुरी कहाणी पूर्ण करण्यासाठी पाठवाल हा मला विश्वास आहे हा विश्वास व्यक्त करून मी माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका